आपण या ठिकाणी आनंदाच्या सहलीचे साक्षीदार होतो आहोत. मी विनंती करतो माननीय नारायणराव राणे साहेबांना, आपल्या कोकणचे कार्यसम्राट म्हणजे माननीय नारायणराव राणे साहेब, हे चांदा ते बांदा या योजनेअंतर्गत हे सुंदर सुशोभीकरणाचे काम आहे ते पार पाडलं जात आहे आणि याचे लोकार्पण आहे ते मान्यवर.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. Sindhudurg जिल्ह्यातील वर्षा पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या कणकवलीमधील सावडाव धबधब्याच्या नूतनीकरणाच्या कामाचे खासदार narayan rane यांच्या हस्ते आज उद्घाटन पार पडले. यावेळी पालकमंत्री नितेश राणे देखील उपस्थित होते. या उद्घाटन कार्यक्रमानंतर narayan rane यांनी सेल्फी पॉईंटवर जाऊन कॅमेऱ्यात पोज दिली. यावेळी राणे म्हणाले की Sindhudurg जिल्हा पर्यटनदृष्ट्या विकसित होण्यासाठी या धबधब्याचे नूतनीकरण करण्यात आले आहे. बारमाही हा धबधबा सुरू राहण्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. Sindhudurg जिल्ह्यात पर्यटन वाढीसाठी या धबधब्याचा फायदा होणार असल्याचे यावेळी राणे म्हणाले.
धबधबा काय धबधबा धबधबा हा. याचे उद्घाटन नुकतंच मी केलेलं आहे. मी सन्माननीय पालकमंत्री नितेश राणे आणि कलेक्टर साहेब यांचं अभिनंदन करतो. टुरिझम जिल्ह्यासाठी अतिशय उपयुक्त, पर्यटकांना आकर्षित करू शकेल असा धबधबा हा सावडावचा या ठिकाणी आहे. पावसाळा आहे, पावसानंतरही धबधबा कायम राहावा म्हणून वर डॅमचं कामही सुरू आहे. पण आमचे प्रयत्न या जिल्ह्यात अशा प्रकारे अनेक ठिकाणी नैसर्गिक संपत्तीचं प्रदर्शन टिकवता कसं येईल याचे प्रयत्न आम्ही करतो. चालना मिळण्यापेक्षा लोकांना महाराष्ट्रात पहिला आहे, मग महाराष्ट्रातले पर्यटक यावेत, ते पाहावं, कलेचं ज्यांनी ते काचेचं ब्रिज केलं आहे त्याचं कौतुक आणि निसर्गावर त्यामुळे पडणारा फरक आणि पर्यटक येण्याने जिल्हाधिकारी किंवा जिल्ह्यातील उत्पन्नात नकळत राज्याच्या उत्पन्नात भर पण पडणार. मी आता सांगितलं बाबा, मी सुरुवातीलाच सांगितलं, धबधबा आता चार महिने टिकतो, तो वर्षभर टिकावा म्हणून आमचं ब्रिजचं काम, तिथे डॅमचं काम आम्ही सुरू केलं आहे आणि ते पूर्ण झाल्यानंतर धबधबा बारा महिने राहील.